श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक पाहणारा लाकूडतोड्या हा पहिला मानव होता. स्वामी गंगोत्रीकडे निघाले होते. त्यांची पावले झपझप पडत होती. आपल्या चरणांचे भगवंत ठसे मागे ठेवत ते पुढे पुढे जात होते. लाकूड तोड्या वारुळाशीच उभा होता. त्याच्या लक्षात आले की आपण जरी एकाच जागी उभे असलो तरी आपली दृष्टी स्वामींबरोबर प्रवास करते आहे. अजानुबाहू स्वामी खूप उंच आहे, तेजस्वी आहे, सर्वांग कनककांतीने झळाळत आहे. ते जरी पाठमोरे चालत असले तरी त्यांचे आपल्यावर लक्ष आहे. लाकूड तोड्याने भक्तिभावाने आपले हात जोडलेले होते आणि आश्चर्य म्हणजे त्याची दृष्टी प्रवास करीत होती. अचानक स्वामी थांबले. त्यांनी मागे वळून पाहिले. मोठ्या प्रेमाने म्हणाले, माझ्या परमभक्ता, तुला माझ्याबरोबर यावेसे वाटत आहे. तुझी दृष्टी एका वेगाने माझ्या पाठोपाठ प्रवास करते आहे. तुझे दोन्ही चरण जोडलेले आहे, पाय जमिनीवर तसेच खळलेले आहे. पंचप्राणांनी तर कधीच निरोप घेतलेला आहे. फक्त तुझी भक्त नजर माझ्या बरोबर प्रवास करते आहे. माझ्या परमभक्ता, तू साधा लाकूड तोड्या नाहीस. परमेश्वराला महासमाधीतून जागे करणारा पहिला महामानव आहेस. तुझ्या मुक्तीचा क्षण जवळ आला आहे. या गंगेच्या पवित्र उगमाशी माझ्या माथ्यावरल्या जटेत मी तुला आता सामावून घेतो. देहाने तू मुक्त झालास, परंतु तुझी प्रेमळ भक्त नजर मात्र मला सदैव सोबत करणार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून या क्षणी तू मुक्त झाला आहेस. माझे तुला आशीर्वाद आहे. हे महामानवा, तुझी भक्त नजर माझ्या पाठीमागे उभ्या असलेल्या गायीच्या करुण नजरेसारखी चिरंजीव होईल. श्री स्वामी समर्थ.